माई बापा, आल्यापासून ही मुलं ही पोरं रात्रंदिवस झटत आहे, प्रत्येक जण मामांची सेवा करत आहे. मग खरंच सगळ्या पोरांना या ठिकाणी मनापासून धन्यवाद. विठ्ठल.
विठाला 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 विठाला.
त्या माझ्या माता माऊल्या ही दररोज मेंढके बाबासाठी भाकरी आणतात, भाजी आणतात, चपात्या आणतात. एवढं सगळं काम सगळ्यांना असतं, त्यातून ही सेवा चालू आहे. म्हणून सगळ्यांना पुन्हा एकदा धन्यवाद. खरं सांगू माई बापा, आज तुम्हा आम्हाला माझ्या मामांची एवढी जी ओढ लागली ना, लक्षात घ्या बरं, आज तुम्हा आम्हाला माझ्या मामांची एवढी जी ओढ लागली ना, ही मामांची तुमच्या आमच्यावर झालेली कृपा आहे.
लागली सियास मला गोडी बाळू मामांची, लागली सियास मला गोडी बाळू मामांची, कृपाच्या बाळू मामांची, कृपाच्या बाळू मामांची, कृपाच्या बाळू मामांची. लागली आस मला गोडी बाळू मामांची, लागली आस मला गोडी बाळू मामांची, कृपाच्या बाळू मामांची, कृपाच्या बाळू मामांची, कृपाच्या बाळू मामांची. जानी मनी बाळू मामा बोला बाळू मामा, जानी मनी बाळू मामा बोला बाळू मामा, बोला चांग भला बोला, बोला चांग भला बोला, बोला चांग भला बोला, बोला चांग भला बोला, हो कृपाच्या बाळू मामांची, कृपाच्या बाळू मामांची, कृपाच्या बाळू मामांची.
आज तुम्ही आम्ही मामांच्या दरबारात आहोत. तुम्हा मला माझ्या मामांची एवढी ओढ लागलेली आहे, ही मामांची आमच्या सगळ्यावर झालेली कृपा आहे माई बापा. कारण माझे मामा कृपाळू आहेत, दयाळू आहेत, श्रद्धाळू आहेत, मायाळू आहेत की आपल्या दरबारात येणाऱ्या प्रत्येक भक्तावर मामा कृपा करत असतात. ऐका ना माई बापा, की ज्यावेळी मामांनी आपल्या संसाराचा त्याग केला आणि मामा माळरानामध्ये बकऱ्या राखू लागले, त्यावेळी एक दिवस आकाशवाणी झाली, बाळू, ए बाळू, तुला जर लोकसंग्रह करायचा असेल तर पांडुरंगाचा सप्ताह करावा लागेल. मामांनी आकाशवाणी ऐकली. काय आकाशवाणी झाली की बाळू, तुला जर लोकसंग्रह करायचा असेल तर पांडुरंगाचा सप्ताह करावा लागेल. आता पांडुरंगाचा सप्ताह करणं हे एकट्याचं काम आहे का माई बापा? नाही, हा खेळ नव्हे एकल्याचा. पांडुरंगाचा सप्ताह करणं हे एकट्याचं काम आहे का? नाही. पण मामा म्हणजे या जगाचे बाप आहेत, या जगाचे मालक आहेत. मामांसाठी हे काय अवघड आहे का? लक्ष आहे ना? ऐकताय ना? हा, सगळ्यांनी माझ्याकडे लक्ष द्या, येणाराकडे अजिबात बघायचं. हा, मामा म्हणजे साक्षात जगाचा बाप, पण मामांसाठी हा सप्ताह भरवणं काय अवघड आहे का? नाही, मामांसाठी हे करणं अवघड नाही माई बापा. पण लक्षात घ्या, ज्यावेळी भगवंत संतांच्या रूपाने या मृत्यू लोकामध्ये अवतार धारण करत असतो, त्यावेळी या मृत्यू लोकातील प्रत्येक जीवाला अधिकृत असलेले शिष्टाचार त्याला पालन करून दाखवावे लागतात. आणि तेच काम माझ्या मामांनी आणि मुळे महाराजांनी केलेलं आहे. सप्ताह भरवणं एकट्याचं काम नाही, हे मामांच्या.